नाव सांगितलं वाटायला. अभिजित महाजन साहेबांच्या नावाने.
जावळ सिद्धनाथ गोंधळी पथक, जावळ सिद्धनाथ गोंधळी पथक फलटण. मी स्वतः अमोल पवार, अमोल यशवंत पवार, श्री बाळासाहेब जगन्नाथ जाधव, राहणार कराबागत, मी फलटण. स्नेहल हनुमंत शिंदे, राहणार तावडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा. ही पारंपरिक शिवकालीन गोंधळी कला महाराजांच्या काळापासून चालत आलेली आहे. ही आम्ही रूढ जपलेली आहे. अजून आमची मुलं बी आम्ही शिकवत आहोत. आणि ही कला जी होती शिवकालीन गोंधळी कला, ही महाराजांच्या काळामध्ये बहिर्जी नाईक या गुप्तहेरामध्ये जे बारा बलुतेदार होते, बारा बलुतेमध्ये गोंधळाचा वाटा होता. जागोजागी गड किल्ल्यावरती जाऊन गोंधळ करायचा, शत्रूच्या कोट्यातली माहिती गोळा करून त्या गुप्तहेरापर्यंत पोहोचवायची आणि पोहोचल्यानंतर गुप्तहेर महाराजांपर्यंत ही शत्रूच्या कोट्यातली माहिती गोळा केलेली महाराजांपर्यंत जायची आणि मग हा गनिमी कावा केला जात असेल. आज ही शिवकालीन गोंधळी कला त्यांच्या भाषा, आज तुमच्या भाषेत नेत्र कर पडली असा शब्द आहे, म्हणजे सांकेतिक कोरदरे बोटांच्या इशाऱ्यावरचे नावे ओळखणे. आज आम्ही बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम करतो, ओव्हर महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा प्रत्येक राज्यामध्ये आम्ही कार्यक्रम केलेले आहेत, ती चालू ठेवलेले. आणि ही कला कुठे बघत मिळ मिळत नाही, तरी आवर्जून कलेचा लाभ घ्या. ही कला बघून तृप्त होताल, असं मनोरंजन होईल अशी ही कला गोंधळी कला आहे आणि ही जुनी कला आहे, हे तुम्हाला कळलं पाहिजे अशी मी ग्वाही देतो. आई अंबाबाईचा उदय उदय, शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. आई तुझा भवानीचा उदय, अंबाबाईचा उदय उदय, भैरवनाथांचे येळकोट येळकोट जय मल्हार, जय जिजाऊ, जय शिवराय. नाव काय पहिलं ते मला माहिती की ते मला कळलं पहिलं नाव. वडगावच्या नावाने
राजहंस वडगावचे राहणार.
नाव सांगितलं बाण्याला, गोंधळी आला दाराला. एवढ्या उद्या उद्याच्या स्वरात गोंधळी आला दारात, सखुबाई आहे का घरात? गोंधळी आला दारात नाव सांगितलं बाण्याला. काची बोटाचा धर्म केला, पावर मानला, वाया नाही गेला जगदंबेच्या भैरवनाथाच्या खंडेरायाच्या चरणी कामी आला.
अशोक चव्हाण भोळ्या भक्ताच्या नावाने आले कृषी प्रदर्शन पाहिला. इस्लामपूर गावचे राहणार एवढ्या बारामती शारदानगर प्रदर्शन आले पाहिला. वर्षातल्या नावा गावाची कीर्त सांगितली, उद्धार केला. एवढ्या कुळीचा गावाचा उद्धार केला. नाव सांगितलं मानायला. नचिकेत देवकुळेच्या नावाने आई उठे पृथ्वीराज बाळाच्या नावाने बाळाला बरं का कृषी प्रदर्शन शारदानगर बारामती शहराला वर्षातल्या एकदा नाव सांगितलं गोंधळाला. आई भावनीच्या नावाने उद्धार केला प्रथमेश बाळाच्या नावाने. एवढे श्रेयस बाळाच्या नावाने समर्थ बाळा आला बरं का कृषी प्रदर्शन पाहायला. रामदास नांदेडकर बर का रामदास भाऊच्या नावाला आविष्कार आनंद सपकाळच्या नावाने गेले. आविष्कार आनंद सपकाळ एवढा बाळाला कृषी प्रदर्शन पाहिला. एवढ्या तनिष्काताईच्या नावाने आणि कृषी प्रदर्शन पाहिला शारदानगर बारामती शहराला नावागावाचा उच्चार केला. आनंदराव आणि अमृताताई आले कृषी प्रदर्शन पाहायला लागे. नावागावाची किरत वर्षातलं एकदा नाव सांगितलं भांडायला जगदंबेच्या नावाला. शिवांश बाळाच्या नावाने, आद्विक बाळाच्या नावाने गे बाळाला एवढा कृषी प्रदर्शन पाहायला नाव सांगितलं भांडायला. एवढ्या प्रथमेश बाळाच्या नावाने.
नाव सांगितलं बाणायला मुळीचा उदर केला हा एवढ्या विश्वजित भैयाच्या नावानं गे. विश्वजित भैयाच्या नावाला कृषी प्रदर्शनला शारदानगर बारामती शहराला एवढ्या श्रुतीताईच्या नावाने आली शारदानगर बारामती शहराला कृषी प्रदर्शन पाहायला भाऊसाहेबांच्या नावाने गे. भाऊसाहेबांनी सूर्यकांत आले दोघे जण कृषी प्रदर्शन पाहायला. नाव सांगितलं वाणायला गे. अंबाबाईच्या नावाला, भैरवनाथाच्या नावाला, श्री खंडेरायाच्या नावाला, शंभूराजाच्या नावाला गे. आमची ही पारंपरिक शिवकालीन गोंधळी कला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली ही गोंधळी कला आज आम्ही जपत आहे, आज आम्ही जपत आहे आणि ही कला उदयाला आणले आणलेली आहे. तेव्हा ही कला जी होती पारंपरिक आमची शिवकालीन गोंधळी कला, ही बहिर्जी नाईक जे गुप्तहेर होते त्या खात्यामध्ये काम करायचे बारा बलुते संघे, त्यातमध्ये एक आमचा गोंधळाचा वाटा होता. त्या वाट्यामध्ये आम्ही जागोजागी गड किल्ल्यावरती गोंधळ करून शत्रूच्या कोठ्यात जाऊन माहिती गोळा करून बहिर्जी नायकापर्यंत पोहोचत होतो. ही कामगिरी आम्ही गोंधळी मार्फत गोंधळ करून गोंधळी मार्फत पोहोचवली होती आणि ही गुप्तहेरामार्फत ती महाराजांपर्यंत पोहोचवली जात होती. ही अशी आमची शिवकालीन गोंधळी कला आतापर्यंत आम्ही जपलेली आहे. आई जगदंबेचा गोंधळ, ही खंडेरायाचं जागरण, भैरवनाथांचं भारत. येळकोट येळकोट छत्रपती शिवाजी महाराज
की जय. जय शिवाजी, जय शिवाजी.
भवानी. आई.